नमस्कार मित्रांनो, मी आर टी सी प्रमोद ठाकरे. आज आपल्या शेतात, आमच्या शेतात प्रशांत ठाकरे हे माझे लन लहान बंधू. आज आमच्या शेतात जे काही सीताफळ हे पीक आहे त्याच्या फ्लॉवरिंगसाठी आणि ते Flowering setting होण्यासाठी या ठिकाणी मी आपले इंडियाग्रो जो ब्रँड आहे त्या इंडियाग्रो ब्रँडचे grow magic advance, Olif super sixteen आणि एम आय स्प्रे प्लस याचा स्प्रे या ठिकाणी मी घेत आहे. तर ह्या स्प्रे आपल्या Flowering सेटिंगसाठी खूप महत्त्वाचा स्प्रे. याच्याने Flowering सेटिंगही होते व आजकाल जी काही याप्रमाणे फूल आपलं काळं पडून जातं आहे त्याच्यासाठी पण रोकथाम करण्यासाठी खूप छान आहे. त्याच्यासाठी मित्रांनो, आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या बागेत या Flowering सेटिंगसाठी व फ्लॉवरिंग येण्यासाठी आपला हा ग्रो मॅजिक ॲडव्हान्स व ओलिव्ह सुपर सिक्स्टीनचा स्प्रे नक्कीच घ्यावा. धन्यवाद.